मंडणगड तालुक्याच्या प्रवेशद्वारापासूनच खड्ड्यांचे साम्राज्य. मंडणगड तालुक्यात दापोली फाटा ते ST stand हा प्रवास प्रवाशांसाठी तसेच वाहन चालकांना धोकादायक बनल्याची चित्र दिसत आहेत. कित्येक वर्ष या रस्त्याचे फक्त खड्डे भरण्याचे काम केले जाते. या रस्त्यावर प्रवास करताना शासकीय विश्रामगृह त्याच्यासमोर मोठमोठे खड्डे पडून कित्येक वेळा अपघात झालेले आहेत. या शासकीय विश्रामगृहात अधिकारी वर्ग तसेच राजकीय नेत्यांचेही सतत येणे जाणे असते. हे दिसूनही डोळेझाकपणा यांच्याकडून करण्यात येत आहे. याचा त्रास सामान्य माणसाला होत आहे. गाडी पंक्चर होणे, गाडी खड्ड्यात आपटून गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणे, अपघात होऊन मोठी दुखापत होणे याला सामोरे जावे लागते. याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन तातडीने रस्ता सुसज्ज कसा होईल हे पाहून नागरिकांचा प्रवास सुखकर होईल तसेच बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना आनंदी वातावरणात प्रवास करता येईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. रस्त्याचे खड्डे भरण्यासाठी नुकतेच येलवे यांच्याकडून आमरण उपोषण करण्यात आले. यांनी उपोषणातून माघार घ्यावी यासाठी सर्व मागण्या मान्य करून खड्डे भरण्याची तातडीने सुरुवात करण्यात आली. 2 दिवस मुख्य 2 ते 3 खड्डे भरल्यानंतर पुढील खड्डे न भरता तसेच सोडण्यात आले. म्हणजे खड्डे भरणाऱ्या ठेकेदारही मंडणगड तालुकावासियांची अक्षरशः दिशाभूल करत आहे. अशा प्रकारे मंडणगड तालुक्यात खड्ड्यांचे साम्राज्य असल्यामुळे पर्यटकांनी मंडणगड तालुक्याकडून प्रवास करताना मार्ग बदलल्यामुळे सर्व व्यापारी वर्गाला त्याचा फटका बसत आहे.